चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
आज राजाराम राऊतच्या मुलाला ईडीच्या खिचडी घोटाळ्याच्या संदर्भात समन झालेला आहे. सकाळी बोलताना संजय राजाराम राऊत याचं म्हणणं असं आहे की 2-5 लाखाच्या गैरव्यवहारासाठी तुम्ही ईडीचे नोटीस पाठवता आणि कुटुंबाला हैराण करता. आता ह्या नालायक माणसाला लाज का वाटत नाही, हा माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. जी काही खिचडी खाल्ली ती गरीब कामगारांसाठी होती आणि महाराष्ट्रामध्ये राजाराम राऊतचं कुटुंब सोडून दुसरं कुठलंच कुटुंब नव्हतं खिचडी बनवून कामगारांना देण्यासाठी. म्हणून ही खिचडी जी गरीब कामगारांची खाल्ली ती आता पचत नाहीये, अजीर्ण झाली आहे आणि म्हणून सकाळी थयथयाट सुरू झालेला आहे. राजाराम राऊतचा दुसरा मुलगा संदीप राजाराम राऊत आज ईडीच्या कार्यालयामध्ये जाईल आणि अजीर्ण झालेल्या खिचडीमुळे त्याला असे ढेकर येतील काय तो कदाचित ईडीच्या कार्यालयाचं पण बाहेर परत निघणार नाही आणि खिचडी खाण्याची सगळी मस्ती या संजय राजाराम राऊतची आता निघेल. अशा पद्धतीने गरीब कामगारांच्या खिचडी खाण्याची लाज खरं म्हटलं तर ह्या लोकांना वाटले पाहिजे. 2-5 लाख काय, 1 रुपया पण का खाल्ला कामगारांचा, करदात्यांचा, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून पुढे बघू काय होतं. इंडिया अलायन्सचा अधिकृत पद्धतीने भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे.
कारण का ममता बॅनर्जीने कोलकाता, वेस्ट बेंगॉलमध्ये किंवा वेस्ट बेंगॉल राज्यामध्ये मी एकही सीट काँग्रेसला देणार नाही असं जाहीर करून टाकलंय. दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवालनी सांगितलं की आम्ही पंजाबमध्ये एक पण सीट काँग्रेसला देणार नाही. म्हणजे आता इंडी अलायन्सचा काही अर्थ राहिलेला नाही. त्या फोटोवर हार चढून भावपूर्ण श्रद्धांजली आता अर्पण करून टाकायची आणि संपवून टाकायची. आणि आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांना आणि अन्य आमच्या सरकार चालवणाऱ्या प्रमुखांना अफजल खान आणि या सगळ्याचं उपमा देण्याच्या अगोदर आज एकनाथ शिंदे साहेबांमुळे, फडणवीस साहेबांमुळे आणि अजितदादांमुळे राज्यामध्ये शिवशाही आलेली आहे, खऱ्या अर्थाने शिवशाही आलेली आहे. आणि तुझ्यासारखे मुघलांचे वंशज जे आता हिरवे साप बनून जे राज्यामध्ये वळवळ करतायत ना, त्यांना आता योग्य वेळी ठेचण्याची वेळ हे आमच्या शिवशाहीचंच सरकार करेल, एवढा माझा ठाम विश्वास आहे. काय प्रश्न असेल तर विचार.
संजय राऊत असं म्हणतायत की महाराष्ट्र आणि देशामध्ये जे विरोधी पक्षांमध्ये आहेत आणि हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालंय.
महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात थोडं या गजनीला मी आठवण करून देईन. कदाचित आमिर खान सारखा गजनी पिक्चरमध्ये यांनी अंगावर लिहून ठेवावं की महाविकास आघाडीचं सरकार असताना फक्त भारतीय जनता पक्ष त्याच नेत्या मंडळांना मग मुंबई आणि महाराष्ट्र पोलीस का अटक करायचे, का केसेस टाकायचे? त्याच महाविकास आघाडीच्या काळात याच संजय राजाराम राऊतनी डॉक्टर स्वप्ना पाटकरला फोनवर शिव्या घातलेला रेकॉर्डिंग पोलिसांकडे होत्या. मग या संजय राऊतला का अटक केलं गेलं नाही? त्या डॉक्टर महिलेला का न्याय मिळाला नाही? तसंच आदित्य ठाकरेचं पण खुनामध्ये नाव आलं, त्याची साधी चौकशी पण झालेली नाही. मग आता जेव्हा ईडीचं चौकशा ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावर होत असेल तर मग तुम्हाला मिरची का झोंबते?
ते असंही म्हणतायत की राज्यामध्ये मुघलाई चालू आहे का, औरंगजेबाचं राज्य आहे की महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं राज्य आहे की अफजल खान, शाहिस्ते खान यांचं राज्य आहे? निजामशाही आले आहे, आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत.
ज्यांचं गुडघ्यात अक्कल आहे ना, डोकं आहे, त्यांनी गुडघे टेकण्याची भाषा करू नये.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपाने आज आपल्या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवशाही आलेली आहे आणि त्याचमुळे हे मुघलांचे वंशज हे जे काय महाविकास आघाडीच्या नावाने जिकडे सगळीकडे फिरतात ते मुघलांचे वंशज आहेत. कारण का दाढी कुरवाळण्याचं काम आणि हिरव्या सापांना दूध पाजण्याचं काम हेच महाविकास आघाडीचे करतात आणि त्यांना गाडण्याचं काम आणि भगवा झेंडा, भगवा ध्वज त्याच्यावर लावण्याचं काम आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा करतायत. म्हणून खऱ्या अर्थाने शिवशाही आली आहे आणि मुघलाईचा अंत आता 2024ला अधिकृत पद्धतीने होईल.
संजय राऊत असंही म्हणतायत की तुमची बायको पोरं परदेशामध्ये लंडनमध्ये विला घेऊन राहत आहेत, त्याचे प्रायोजक कोण आहेत ते सांगू का? पण आम्ही कुटुंबापर्यंत जाणार नाही, आमच्या संस्कार आहेत बाळासाहेब ठाकरे, यशवंतराव चव्हाण, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे संस्कार आहेत.
संजय राजाराम राऊतला सांगेल, एक नशिबाने आम्ही आमच्याच बायको पोरांना लंडनला किंवा अन्य जागी फिरवतो, तुझ्यासारख्या अन्य लोकांच्या बायको पोरांना फिरवण्यासाठी जात नाही, गोरेगावच्या रॉयल पाम्समध्ये राहत नाही. तू कुठे कुठे बायका दुसऱ्यांच्या बायका पोरांबरोबर काय काय करतोस ह्याचं जरा अगर यादी द्यायची असेल ना तर मग आम्ही निश्चित पद्धतीने वेगळी पत्रकार परिषद घेऊ शकतो. म्हणून बाळासाहेब ठाकरेंच्या संस्काराबद्दल तू तरी बोलू नकोस, कारण का तुझ्या घरातल्या लोकांना विचार की तू कुठे कुठे कोणाकोणाच्या बायका पोरांबरोबर काय कार्यक्रम चालू असतात आणि मग पुढच्या गोष्टी दुसऱ्यांना उदाहरणं दे. आणि थोडी कमी माहिती असेल तर मी पत्रकार परिषद घेऊन वेगळी द्यायला तयार आहे.
लढाई आमच्याशी आहे, तुम्ही आमच्याशी लढा, नामर्द आहात तुम्ही, असंही संजय राऊत म्हणतायत.
नामर्दची भाषा ही संजय राजाराम राऊतच्या तोंडी बरं वाटत नाही आणि लढाई ही तुमच्याशीच आहे आणि तुमच्याशीच मर्दांसारखं आम्ही लढतोय. फक्त तुम्ही खिचडीचे पैसे तुझ्या मुलीच्या अकाउंटमध्ये मग कशाला फिरवले? बायका पोरांना तुम्ही मध्ये आणायचं आणि मग कारवाई झाल्यानंतर शेवड्यासारखं रडायचं, ह्याला मर्द म्हणत नाही. आणि मर्द आणि संजय राजाराम राऊत ह्याच्यामध्ये काही साम्य नाही.
तुम्ही रामाची पूजा करता, सत्यवचनी रामच तुमचा वध करणार आहे, असं संजय राऊत म्हणतात.
जाऊन दे आता, काय भाऊ सक्का भाऊ अटक होण्याची भीती निर्माण झालेली आहे.
आणि अटक होणं हे अटळ आहे. खिचडी अजीर्ण झालेली आहे, खिचडी पचलेली नाहीये, म्हणून आता नसबंदी झाल्यावर प्रत्येक भटका कुत्रा असा तडफड करतो.
आप आणि ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीत आहेत. त्यांनी जरी स्वबळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली असेल तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे भाजप पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये ममता बॅनर्जी आहे.
म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर अशी गत या संजय राजाराम राऊतची दिसते. म्हणून परत एकदा सांगतो की इंडी अलायन्सचं अधिकृत पद्धतीने भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. मातम मनवायला काय हरकत नाहीये, कारण का इंडी अलायन्स नावाचा पोपट मेलेला आहे आणि काल त्याबद्दल अरविंद केजरीवाल आणि ममता बॅनर्जींनी ते पोपट मेल्याचं जाहीर केलेलं आहे.
मुंबई महापालिकेच्या 8,000 कोटींच्या ठेवी या एका वर्षात कमी झाल्या, यावर सरकारवर टीका होते.
मुंबई महापालिकेच्या ठेवी हे कुठे खर्च करायचे, कसं खर्च करायचं हा पूर्ण अधिकार हा महापालिका आयुक्त, कारण की आता प्रशासक आहे आणि राज्य सरकारचा आहे. मुंबईकरांच्या विकासासाठी, मुंबईला पायाभूत सुविधा अजून भक्कम करण्यासाठी अगर तो पैसा वापरला जात असेल तर त्याच्यामध्ये काही हरकत नाही. ठीक आहे, ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे की फिक्स डिपॉझिट फक्त ठाकरेंच्या मातोश्रीवरच पहिल्यासारखे खर्च व्हावेत. आता तो सरकारचा पैसा आहे, मुंबईकरांचा पैसा आहे, म्हणून त्यांच्यासाठी खर्च होतोय.
साहेब, ह्यालाच अनुसरून असा एक प्रश्न आहे की आरोग्य विभागाने स्पष्टीकरण दिलं आहे की कोणताही रुग्णवाहिका खरेदीमध्ये घोटाळा झालेला नाही आहे, मात्र विरोधकांनी यावर आरोप केले होते.
असं आहे, पहिल्या दिवसापासून आम्हाला माहिती आहे की असा कुठला घोटाळा झालेला नाही. पण आमच्या हे जे काही संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला दुसरे काही धंदे राहिलेले नाही आहेत, म्हणून त्याच्यातली एक ॲम्ब्युलन्स पाहिजे तर ह्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी आम्ही पाठवून देतो मातोश्रीवर, जावं तिथे फिरत बसावं, कारण अवस्था तशीच झालेली आहे ॲम्ब्युलन्समध्ये फिरण्यासारखी.
साहेब, राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणी आहे, या शरद पवार, सुप्रिया सुळे विधान भवनमध्ये दाखल झालेले आहेत.
चांगली गोष्ट आहे. तर शेवटी राहुल नार्वेकरजी दोन्ही बाजू ऐकल्यानंतर कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनच जसा शिवसेनेचा निर्णय घेतला तसा राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय घेतील आणि मला विश्वास आहे आमच्या अजितदादांनाच अधिकृत राष्ट्रवादीचा ताबा भेटेल. कारण का राष्ट्रवादी वाढवण्यामध्ये, राष्ट्रवादी भक्कम करण्यामध्ये कोणी कितीही बोलून दे, कागदा पलीकडे खरं श्रेय हे अजितदादांनाच जातं आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल असा माझा ठाम विश्वास आहे.
2019ला निवडणुका तोंडावर असताना शरद पवारांना ईडीची नोटीस मिळाल्याची चर्चा होती, तेव्हा भाजप यंत्रणांचा गैरवापर करते म्हणून अजित पवारांना अश्रू अनावर झाले होते. आता ते चित्र बदललं आहे का?
कारण का आता अजितदादांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून मला विश्वास आहे अजित कुठल्याही पद्धतीचा काही गैरव्यवहार नाही केल्यामुळे असं मला वाटतं की त्यांना काही चिंता करण्याची गरज नाही.
उद्धव ठाकरे 2 दिवसाच्या कोकण दौऱ्यावर येत आहेत, संवाद यात्रा काढतायत 4 आणि 5 फेब्रुवारीला.
कोकणाच्या जेव्हा सत्ता होती तेव्हा कोकणासाठी एक दमडीही दिली नाही, कोकणाच्या विकासाला काही हातभार लावला नाही, तेव्हा कोकणाकडे ढुंकून पण पाहिलं नाही. आणि म्हणून आज त्यांना संवाद करण्यासाठी पण लोक समोर भेटतील का हा माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. कारण का सगळेच अगर भाजपमय झाला असेल आणि कोकण आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असल्यामुळे संवाद करण्यासाठी समोर माणसंच राहणार नाही, त्यासाठी मुंबईवरून माणसं आणतील आणि संवाद करतील आणि परत निघून जातील. असे फुलपाखरू आमच्या कोकणामध्ये खूप येतात आणि निघून जातात.
हिंदू धर्मीयांची मने दुखावणारे आक्षेपार्ह विधानं सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. मुंबईनंतर आता सिंधुदुर्गातही अशा घटना घडल्या आहेत.
एक लक्षात घ्या, हिंदू समाजाच्या विरुद्ध आणि जिहादी विचाराचे लोक जिथे जिथे टोकाची भूमिका घेतील तिथे तिथे त्यांना ठेचून काढण्याचं काम हिंदू समाज निश्चित पद्धतीने करेल. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला राहणारा जो मुसलमान समाज आहे त्याला ह्याचा पाठिंबा नाहीये. तुम्ही अगर पोस्ट टाकणारे माणसं मुलांचे अगर व्यवस्थित त्यांचे प्रोफाईल तपासले, हे सगळे पाकिस्तानशी निगडीत आहे. काल पण वेंगुर्ल्यामध्ये झालेल्या शांतते सभेमध्ये वेंगुर्ल्यात राहणारा जो मुसलमान समाज आहे त्यांनी भूमिका घेतली की ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाही. तशीच भूमिका कणकवलीमध्ये पण जेव्हा पाकिस्तानचा झेंडा लावला गेला होता स्टेटसवर, तशीच भूमिका इकडच्या मुसलमान समाजाने, जिल्ह्यातल्या मुसलमान समाजाने घेतली. म्हणून हे जे काय स्टेटस लावणारे आणि वातावरण खराब करणारे हे जे कार्टे आहेत ते पाकिस्तानशी निगडीत असल्यामुळे या पाकिस्तान प्रेमी या जिहाद्यांना योग्य वेळी ठेचलं जाईल एवढं विश्वासाने सांगू.
साहेब, लोकल प्रश्न आहे. 4 ते 11 फेब्रुवारी गाव चलो अभियान सुरू होत आहे आणि आपण आपल्या मतदारसंघात नेहमीच ऍक्टिव्ह असता, त्या दृष्टीने काय अभियानातून हे करणार?
आमच्या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या वतीने काल जसं आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींनी उल्लेख केला, पत्रकार परिषदेत उल्लेख केला की गाव चलो अभियानाची घोषणा झालेली आहे आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते ह्या अभियानाला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहे. लवकरच या संबंधित उद्याच माझी या संबंधित पत्रकार परिषद घेतली जाईल आणि ह्या मतदारसंघामध्ये नेमकं ह्या गाव चलो अभियानाचे डिटेल्स काय आहेत, तारखा काय आहेत हे आपल्या सगळ्यांना सांगितलं जाईल.
साहेब, भाजपने वरळीत ठाकरे गटाला राजकीय धक्का देण्यासाठी तयारी सुरू केली आहे. मंत्री मंगलप्रभात लोढांकडून वरळीच्या जांभोरी मैदानात क्रीडा महाकुंभाचे आयोजन करण्यात आले.
ह्याबद्दल मी आदरणीय लोढाजींचं कौतुक करेन, कारण का वरळीचा आमदार आता नेमकं अस्तित्वात आहे की वरळी बेवारस झालेला आहे हा प्रश्न आता वरळीकर विचारायला लागलेले आहे. कारण का तिकडचा जो आमदार जो आदित्य ठाकरे नावाचा आहे असं आम्ही ऐकतो, त्याला आता शोधायचा कुठे हा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. पण वरळीकरांना चा विकासाची जबाबदारी आता भारतीय जनता पक्षाने घेतली असल्यामुळे आतापर्यंत जेवढी विकास कामं झाली, जेवढे प्रश्न सोडवला गेले ते महायुतीच्याच सरकारने सोडवलं असल्यामुळे मंगलप्रसाद लोढाजींनी घेतलेली भूमिका ही स्वागतार्ह आहे. मला विश्वास आहे वरळीकरांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे महायुतीचंच सरकार करेल आणि भारतीय जनता पक्षच करेल असं माझा ठाम विश्वास आहे.
साहेब, कुख्यात गुंड राजा मारणे आणि त्यांची पत्नी यांनी पार्थ पवार यांची भेट घेतली आज सकाळी.
मला माहिती नाही त्याच्याबद्दल, माहिती घेतल्यावर बोलू शकतो.
महाराष्ट्रात सध्या भाजपच्या वतीने अयोध्याकरता विशेष ट्रेनचं आयोजन केलं जात आहे. पहिलीच ट्रेन आपल्या महाराष्ट्र मुंबईमधून ठाण्यामधून निघते आहे.
एक लक्षात घ्या, प्रत्येक राजकीय पक्षला अधिकार आहे त्यांच्या नागरिकांना, म्हणजे आज नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अयोध्या जाण्याची मागणी येते आहे, सगळ्यांनाच येते आहे, लोकप्रतिनिधींना येते आहे, राजकीय पक्षांना येते आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे जो आपल्या नागरिकांना अयोध्यापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि त्याप्रमाणे हे अभियान सुरू होत आहे. मला आश्चर्य वाटतंय की हिंदुत्वाच्या नावाने बोंबलणारे जे अन्य पक्ष आहेत, जे स्वतःला उबाठा फवाटा भगवे कपडे बिपडे घालतात, त्यांना अशा पद्धतीची ट्रेन सोडायला का वाटत नाही? आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अगर जिवंत असते तर वाडावाडामधून, गावागावातून शिवसैनिकांना, नागरिकांना अयोध्यापर्यंत घेऊन जाण्याचे आदेश मिळाले असते. पण तसा आदेश उद्धव ठाकरे कधीच देणार नाही, कारण का त्यांच्या मुळातच धर्मांतर झालेलं आहे, म्हणून तो विषयच राहत नाही. म्हणून याबद्दल भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. जेवढ्या नागरिकांना आम्ही अयोध्येला घेऊन जाऊ शकतो त्यांना आम्ही सुखरूप अयोध्येकडे घेऊन जाणार आणि परत घेऊन येणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.